तर आज आपण नवरात्र स्पेशल मस्त अशी जाळीदार गुबगुबीत लाल भोपळ्याची इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तेही यामध्ये आपण इनो दही सोडा कशाचाही वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा अगदी मस्त जाळीदार आणि मस्त अशी गुबगुबीत बनवून तयार होते आणि खायलाही खूप सुंदर लागते. कमी तेलकट आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते. सोबतच मस्त अशी चटपटीत चटणीसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला एक कप भगर घ्यायचा आहे, ज्याला वरईचे तांदूळसुद्धा म्हणतात. त्यानंतर त्यामध्ये पाव कप इथे आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. बारीक मोठा कुठलाही साबुदाणा घालू शकता. आता हे भगर आणि साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि साबुदाणा आणि भगर बुडेल इतपत पाणी घालून याला एक तासाभरासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. आणि तासाभरानंतर इथे तुम्ही पाहू शकता भगर आणि साबुदाणा छान असा भिजलेला आहे. साबुदाणा दाबून पाहायचा, छान असा मॅश होतोय, म्हणजे इथे आपला भगरसुद्धा अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. साबुदाणा आणि भगर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यातलं पाणी आपल्याला घ्यायचं नाहीये, भगर आणि साबुदाणा संपूर्ण यामध्ये काढून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि भगरमध्ये खूप सारं पाणी असतं, त्यामध्ये आणखीन पाणी ॲड करण्याची अजिबात गरज नाही. आता हे आपण मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, जसं आपण इडलीसाठी बॅटर तयार करतो अगदी तसंच. तर इथे पहा, इथे मी हे मिक्सरला छान असं याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, अगदी परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असं हे दळलेलं आहे. हाताने सुद्धा मी तुम्हाला दाखवते, खूप जास्त जाड ठेवायचं नाही, खूप जास्त पेस्ट सुद्धा करायचं नाही, हलकंसं रवाळ टेक्स्चर इथे आपल्याला ठेवायचं आहे. एक ते दोन मिनिटे छान असं फेटून घेऊया. एकाच डायरेक्शननी फेटून घ्यायचं म्हणजे यामध्ये हवा भरली जाते. आणि आता यामध्ये आपण झाकण लावूया आणि रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवून देऊया. तुम्हाला जर एवढा वेळ नसेल तर लगेचच तुम्ही यामध्ये इनो किंवा सोडा घालून याची इडली तयार करू शकता, पण यामध्ये मी इनो दही सोडा कशाचाच वापर केलेला नाही, त्यासाठी याला मी रात्रभर फर्मेंट करून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे पीठ जे आहे ते किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. अगदी छान असं हे बॅटर फुललेलं आहे, यामध्ये छान बबल्स आलेले आहेत. अगदी परफेक्ट असं इथे आपलं इडलीचं जे पीठ आहे ते फर्मेंट झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण एक वाटी भरून लाल भोपळ्याचा किस घालणार आहोत. तुम्हाला जर लाल भोपळ्याचा किस वापरायचा नसेल तर अशीच तुम्ही इडली करून घेऊ शकता, पण एकदा लाल भोपळ्याचा किस घालून ही इडली करून पहा, खायला खूप छान लागते. तर इथे मी लाल भोपळ्याचा किस जो आहे तो छान असं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण यासोबत खाण्यासाठी मी चटणी बनवणार आहे, त्यासाठी यामध्ये मी हिरवी मिरची वगैरे घातलेली नाही, फक्त मीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे इडली पात्रामध्ये फिल करून घ्यायचं आहे. तर इथे मी इडलीची प्लेट घेतली, त्याला छान असं तुपाने ग्रीस करून घेतलं, तुम्ही तेलाने सुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. आणि आता यामध्ये आपल्याला जे हे बॅटर आहे ते एक ते दोन पळी घालून घ्यायचं आहे. खूप जास्त भरायचं नाही कारण इडली फुलायला सुद्धा जागा लागते. तर इथे मी इडली पात्राच्या प्लेटमध्ये छान असं हे बॅटर फिल करून घेतलेलं आहे. सेम पद्धतीने दुसरी प्लेटसुद्धा तयार करून घेऊया आणि आता ही इडली आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम करण्यासाठी गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता यावरती आपण ह्या दोन्ही प्लेट्स ठेवून घेऊया आणि पंधरा मिनिटासाठी ही इडली आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. इडली स्टीम होते तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत, तीन ते चार हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा इंच आलं घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाव वाटी पाणी घालून ही चटणी आपल्याला मिक्सरला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे मी हे चटणी जी आहे ते बारीक अशी वाटून घेतलेली आहे. खूप जास्त घट्ट करायची नाही किंवा खूप जास्त पातळही करायची नाही. आणि आता यावरती आपण छान अशी फोडणी घालून घेऊया. चमचाभर तूप गरम करून घेतलं, अर्धा चमचा जिरे घातले आणि जिरे छान फुलले की मस्त अशी चुरचुरीत फोडणी या चटणीवरती घालायची. मस्त अशी चटपटीत चटणी बनवून तयार होते. तुम्ही जर जिरे खात नसाल तर नाही घातला तरी देखील चालेल, बिना फोडणीची चटणीसुद्धा खायला खूप छान लागते. तर इथे आपली मस्त अशी चटपटीत चटणी तयार झाली. तोपर्यंत एकीकडे आपली इडलीसुद्धा वाफवून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म फुललेली आहे. तर आता ही इडली आपण स्टीमरमधून काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे पहा, इथे आपली इडली जी आहे ती थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर आता ही आपण डिमोल्ड करून घेऊया. चाकूच्या सहाय्याने कडा सैल करायच्या आणि आता ही इडली आपल्याला डिमोल्ड करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती सहज अशी ही इडली निघत आहे, अजिबात चिटकून वगैरे बसत नाही. आणि याला जाळी पहा किती सुंदर अशी जाळी सुद्धा आलेली आहे. संपूर्ण इडली आपण अशाच पद्धतीने डिमोल्ड करून घेऊया. तर इथे पहा, इथे आपल्या मस्त अशा उपवासाच्या लाल भोपळ्याच्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. मस्त अशी गुबगुबीत आणि जाळीदार इडली बनवून तयार होते आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागते. ह्या एवढ्या बॅटरमध्ये इथे आपल्या बरोबर दहा इडल्या बनवून तयार होतात. दोन जणांचा अगदी भरपूर पोटभर नाश्ता बनवून तयार होतो. तर या उपवासाला एकदा तुम्ही ही लाल भोपळ्याची इडली नक्की ट्राय करून पहा. अगदी हलका फुलका नाश्ता आहे, खूप जास्त तेलकट नाही. खूप जण उपवासाला इनो दही सोडा खात नाहीत, अशा वेळी तुम्ही ही इडली ट्राय करू शकता. खूप सुंदर बनवून तयार होते. याला तुम्ही कितीही प्रेस करा त्याच शेपमध्ये येऊन राहते, म्हणजे अगदी स्पॉन्जी अशी ही इडली बनवून तयार होते. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका रेसिपीबरोबर. धन्यवाद.